Mumbai Aaj Tak news. अंबरनाथमध्ये एका फॅक्टरीचं धक्कादायक वास्तव, नागरिकांमध्ये प्रचंड असंतोष. केक म्हटलं की सर्वांचाच आवडतात. वाढदिवस असो किंवा कोणताही शुभकार्य असो, लोक आवर्जून केक कापतात व आवडीने खातात. परंतु अंबरनाथ पूर्व येथील एका केक फॅक्टरीचं धक्कादायक वास्तव बघून आम्ही हैराण झालो आहे. सगळीकडे प्रचंड दुर्गंधीचे व आजूबाजूला प्रचंड घाणीचे साम्राज्य, तुंबलेले पाणी म्हणजे अशा ठिकाणी एक मिनिटही राहणं अशक्य होतं. आजूबाजूचे नागरिक काही दिवसांपासून आजारी पडत असल्याचं निदर्शनास आले. अंबरनाथ पूर्व येथील समाजसेवा ही एक रहिवासी सोसायटी आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे हा केक कारखाना विना परवाना चालवत असल्याचं सांगण्यात आले. अगदी 500 मीटर अंतरावर शिवाजीनगर पोलीस स्टेशन असून या फॅक्टरीमधील एकही कामगारांचे पोलीस व्हेरिफिकेशन करण्यात आलेले नाही. या कारखान्यात मोठ्या प्रमाणात अस्वच्छता व सगळीकडे घाण कचरा, प्रचंड दुर्गंधी आम्हास दिसून आली. काय म्हणणे आहे नागरिकांचे ते जाणून घेऊया. असे हे खाद्यपदार्थ बनवणारे कारखाने विना परवाना चालतातच कसे, असं नागरिकांमध्ये प्रश्न पडलाय. यावर अन्न भेसळ विभाग, नगरपालिका व पोलीस प्रशासन काय कार्यवाही करते, अशी चर्चा नागरिकांमध्ये दिसून येत आहे. रिपोर्टर विशाल कुरकुटेसह कॅमेरामॅन राजेश लहाने, अंबरनाथ.
काय त्रास होतो तुम्हाला?
आम्हाला 15 दिवस झालं, खूप त्रास आहे. हे वासामुळं त्रास आहे.
वासामुळे
हा, वासामुळं त्रास आहे. आणि हे लोक रात्रभर हे लोकांचं चालू असतं.
बेकरीचं काम.
बेकरीचं काम हे करतात ते लोक, चालूच असतं. आणि एवढा घाण वास येतो ना, ते उंदीर मेल्यासारखा वास येतो.
अरे बापरे.
उंदीर मेल्यासारखा वास येतो.
या बघू, दाखवा, आतमध्ये दाखवा मला या.
या.
हे कोणाची बेकरी, कोणाची?
बेकरी कोण होते, भाड्याने दिले ते आमचं. हे बघा, बुस बघ. हे लोकांना काय काय, हे बघा. हे बघ, वास कसं येतो.
हे म्हशीची नळ इकडे. हा फ्लॅट कोणाचा आहे?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.